माढा मतदारसंघातून आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. माढा मतदारसंघातल्या अनेक गावामधून शरद पवारांचा फोटो असलेले जोरात पाडायचा आहे नावाचे बॅनर त्या ठिकाणी गावोगावी लावण्यात आलेत. खरं तर काल टेंभुर्णी येथे शरद पवारांची शेवटची सभा झाली आणि या सभेमध्ये यंदा माढ्यामध्ये आपल्याला जोरात पाडायचा आहे आणि याचा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे असं म्हणत शरद पवारांनी बबनदादा शिंदे आणि त्यांचे सुपुत्र रणजित भैया शिंदे यांना जोरदार धक्का दिला होता आणि त्यानंतर त्यांच्या काल त्याच भाषणामधली काही वाक्य घेऊन यंदा जोरात पाडायचं आहे असं म्हणत गावोगावी बॅनर लावण्यात आलेत. खरं तर यंदाची ही माढ्याची निवडणूक अभिजित पाटील विरुद्ध त्या ठिकाणी रणजित भैया अशा पद्धतीचा सामना होतोय आणि या सामन्यामध्ये त्या ठिकाणी अभिजित पाटलांना तुतारीचं चिन्ह देऊन पहिल्यांदाच खरं तर शरद पवारांनी बबनदादा शिंदे यांना जोरदार धक्का दिला होता. त्यानंतर परत एकदा काल टेंभुर्णीमध्ये शेवटची इथली सभा घेऊन त्या ठिकाणी इथल्या मतदारसंघाला क्लिअर मेसेज देत असताना जोरात पाडायचा आहे म्हणत बबनदादा शिंदे यांना जोराचा धक्का दिला आहे. यंदा लोकसभेपासूनच माढा विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग तयार झाला आहे. शरद पवारांची क्रेज आहे. या संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये तुतारीनं दगड दिला तरी आम्ही त्याला निवडून देऊ अशा पद्धतीचं वातावरण असताना आता काल शरद पवारांनी केलेल्या भाषणातला हा तुकडा त्या ठिकाणी बॅनरवर घेऊन जोरात पाडायचा आहे असं म्हणत संपूर्ण गावोगावी त्या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेत. त्याची चर्चा सध्या माढ्यासहित संपूर्ण पंढरपूरच्या 42 गावामध्ये देखील सुरू आहे. शरद पवारांचा हा शब्द मतदारसंघातली जनता किती मनाला लावून घेते, शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग ह्या माढा मतदारसंघामध्ये असल्यामुळं शरद पवारांचा हा मेसेज उद्या माढा मतदारसंघातल्या या निवडणुकीचं गणित बदलवणारा असू शकतोय. त्यामुळे या शब्दानं निश्चितपणानं त्या ठिकाणी बबनदादा आणि त्यांचे चिरंजीव रणजित भैयांना धडकी बसणार आहे, तर अभिजित पाटलांच्या विजयाचा वाटा त्या ठिकाणी सोपा होणार आहे. लोक ह्या जोरात पाडाला कशा पद्धतीने घेतात, गावोगावी लावण्यात आलेल्या या बॅनर नेमका काय परिणाम करतो हेच पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.